Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये दिवाबत्ती करत असतो आणि काही जण तर दिवा हा अखंड त्यांच्या घरामध्ये ठेवत असतात. बहुतेक जण हा दिवा हा अखंड आपल्या घरामध्ये 12 महिने 24 तास ठेवत असतात. पण आपल्याला जर एवढं शक्य नसेल तर ठीक आहे, कमीत कमी आपण 2 ते 3 तास तरी आपल्या घरामध्ये दिवा हा तेवत राहील सकाळी आणि संध्याकाळी, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, आपण जेव्हा दिवा लावतो ना, त्यासोबतच आपल्या घरामध्ये हा देवी देवतांचा वास होत असतो. तर दिवा लावल्यानंतर आपल्या घरात ही सकारात्मक ऊर्जा वाढत जात असते आणि नकारात्मक ऊर्जा जी आपल्या घरामध्ये असतात, जे आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतात किंवा इतर दोष, इतर नकारात्मकता जी असेल ती आपल्या घरातून ही निघून जात असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये आवर्जून सकाळ संध्याकाळ दिवा उदबत्ती होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. हे बघा, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मी तुम्हाला हे पहिल्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये पुन्हा सांगते आहे, आपल्या घरामध्ये देवांजवळ तर आपल्याला दिवा लावायचाच असतो, त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर देखील आपल्याला दिवा लावायचा असतो. त्याचबरोबर तुळशीला सुद्धा आपल्याला दिवा हा आवर्जून लावायचा असतो, हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जिथे आपण आपला गॅस आहे, जिथे ओटा आहे, तर तिथे सुद्धा आपल्याला दिवा हा लावायचा असतो. जर तुम्ही लावत असाल तर अतिउत्तम आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरांमध्ये हा दिवा लावायचा असतो. आता तोच दिवा लावताना आपल्याला काय मंत्र म्हणायचा आहे, तर हे बघा, बरेच जण हे stotra मंत्र ज्यांची त्याची सेवा ही आपल्याला ही करत असतात, पण ती तर आपल्याला करायचीच आहे. त्याचबरोबर आपल्याला हा एक मंत्र जो मी तुम्हाला आता सांगणार आहे तो देखील आपल्याला आवर्जून म्हणायचा आहे. हे बघा, ही सेवा, हा मंत्र हा अजूनही भरपूर हा प्राचीन काळापासून आलेला आहे आणि आजसुद्धा बहुतेक जण याचं पालन करतात. पण त्याचबरोबर कुठेतरी दुसरीकडे हा काही ठिकाणी हा मंत्र हा लुप्त होत चाललेला आहे किंवा या संस्कृतीचं आता बरेच जण हे पालन करत नाही. तर तोच मंत्र काय आहे हे बघा, तो दुसरा तिसरा कुठलाही मंत्र नसून शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते हा मंत्र आपल्याला दिव्याला बघून म्हणायचा आहे.
तुम्ही दिवा लावताना देखील म्हटला तरी देखील चालेल. हा मंत्र आपल्याला सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा, संध्याकाळी म्हटलं तर अतिउत्तम आहे, पण हा मंत्र आपल्याला 3 वेळेस म्हणायचा आहे. दिवा लावताना म्हणा किंवा दिवा लावल्यानंतर म्हटला तरी देखील चालेल. तर हा मंत्र म्हटल्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती आपल्याला देवी देवतांना सांगायची आहे. हे बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण कुठलीही सेवा करत असतो ना तेव्हा अगोदर दिव्याची पूजा करत असतो किंवा दिवा लावत असतो बघा. त्यामुळे हे का तर आपल्या सेवेचा जो अग्नी हा साक्षी असतो, त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये जेव्हा पण काही सेवा करतो तेव्हा त्याची आपण दिवा अगोदर लावत असतो. यामुळे आपल्याला दिव्याला बघून हा मंत्र 3 वेळेस म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपली इच्छा सांगायची आहे. हे बघा, हे तुम्ही काही दिवस कंटिन्यू केलं ना तर तुम्हाला आपोआप आपली इच्छा ही परिपूर्ण होताना दिसून येईल. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.